जय महाराष्ट्र. या ठिकाणी सावरी गावामध्ये मुंबई पोलिसांनी जो एम डी ड्रग संदर्भात छापा टाकला आणि जे कारवाई केली त्या संदर्भामध्ये या ठिकाणी सुषमा सुषमा अंधारे या मॅडम उबाठा गटाच्या या ठिकाणी काय गट नेते प्रमुखांना काही होत नाही, पुरुषाला काही होत नाही म्हणून बाई माणूस पुढे करतात, त्याप्रमाणे या ठिकाणी सुपारी या महिला भगिनीने घेतलेली आहे. बामनोली गावामध्ये बामनोली, तापोळा, सगळा जो दरेगाव वगैरे हा जो परिसर आहे हा मिनी काश्मीर या ठिकाणी होऊ लागलेला आहे. माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या विकासात्मक धोरणामुळे फडणवीस साहेबांच्या या ठिकाणी ते इथं चढाओढ धंद्याची लागलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी जो ड्रग धरलेला आहे त्यामध्ये किमती लावताना सुद्धा या अंधारे मॅडमनं या ठिकाणी आवाच्या सव्वा सरकारी किंमत त्या साडेसात किलो काय मिळालं असा विषय आहे एमडी ड्रग, त्याची किंमत एका किलोला पाच पन्नास लाख रुपये आहे. असा असताना तो पावणे चार कोटीचा माल असताना एकशे पंचेचाळीस आपलातून शोध लावून या मॅडमने आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी लावलेला आहे. तेजयश या ठिकाणी हे रणजित शिंदे चालवतात असं म्हणणं आहे. तर रणजित शिंदे आम्हाला भेटले, त्यांना फरारी आरोपी म्हणते ही जणू काय डीजी आहे, पोलीस महासंचालक आहे का ही अंधारे मॅडम, आणि त्या ठिकाणी त्यांना आरोपी फरार व्हायचं कारण नाही, ते काय आरोपी आहेत का त्यामध्ये? तेजयश या ठिकाणी जे बांधकाम चाललेलं आहे मित्रांनो, ते बांधकाम अर्धवट परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी ही परिस्थिती त्या तेजयश जे कृषी पर्यटन स्थळ होऊ घातलेलं आहे, रिसॉर्ट नाही, कुठलं काय मोठं काहीतरी आहे, अजून खानसामा नाही, बटारखाना चालू नाही, सामान नाही, तिथं जे काम करणारी माणसं सुद्धा बाहेर डबा आणून खातात. अशा परिस्थितीमधनं रणजित शिंदे साहेब गरीब कुटुंबातली व्यक्ती या महिला भगिनींना आरोप केला, त्यांची आई आता ऍडमिट आहे, याला जबाबदार कोण, तुम्ही कोण आहात? या ठिकाणी मुंबई पोलीसची या ठिकाणी प्रेस नोट सतरा तारखेला आलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा त्यांनी काय असेल ते सांगितलेलं आहे. तेज यश आणि इथला काही संदर्भ नाही, दोन किलोमीटर अंतरावरती ते या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा हे इतकं घाणेरड्या परिस्थितीमध्ये ते पत्र्याचं शेड आहे, अर्धवट जळालेलं. या ठिकाणी अ या ठिकाणी शिन शिनकर गोविंद शिनकरचं हे मालकीचं आहे. या ठिकाणी नऊ तारखेला आरोपी आलेले आहेत, दमदाटामध्ये ते मिळतात आणि त्या पद्धतीने या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. त्या ड्रगची किंमत पावणे चार कोटीच्या आसपास सरकारी किंमत आहे. मग सरकारी किंमत अशी असताना त्याची किंमत पोलिसांनी किती लावली आम्हाला माहित नाही, पण ही जी महिला मंडळ बोलते की या ठिकाणी काय अंगापेक्षा भोंगा मोठा अशी परिस्थिती अंधारे ताईची झालेली आहे आणि काय नाही नाही ते आरोप या ठिकाणी ते करताना आपल्याला दिसत आहेत. आणि त्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी शिंदे आणि दुसरी एक व्यक्ती आहे अक्षय गोरे आणि निलेश शिंदे या दोघांनी सुपारी घेऊन त्या ठिकाणी बाकीच्याला ब्लॅकमेल करण्याची कामं त्या ठिकाणी चालू केलेत. बामणोली कृषी आपलं पर्यटन स्थळ आहे, त्याला कॉम्पिटिशन इतर गावं करू लागलेले आहेत. म्हणून या ठिकाणी आता जर शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी कृषी पर्यटन स्थळ चार पाच रूम बांधलेले आहेत, खानसामा हे बांधकाम अर्धवट चाललंय, मी दाखवलंय. आणि त्या परिस्थितीमध्ये हे जर डेव्हलपमेंट झाली तर त्या ठिकाणी ह्यांना धंद्यावरती परिणाम होईल. कॉम्पिटिशन, राजकीय कॉम्पिटिशन आणि धंद्याचे कॉम्पिटिशन यामध्ये एकत्र येऊन या ठिकाणी हा उद्रेक झालेला आहे. तर आमचा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, या गुन्ह्याची सखोल चौकशी या ठिकाणी केली गेली पाहिजे. आणि हे जे अंधारे मॅडम आहेत यांनी आरोपीचं नाव डिस्क्लोज केलं, विशाल मोरेचं नाव त्यांनी डिक्लेअर केलं सतरा तारखेला या ठिकाणी प्रेस नोट मध्ये मुंबई पोलीस म्हणतात की जर नाव डिक्लेअर केलं तर तपासावर आमचा परिणाम होईल, आरोपी पळून जातील. याचा अर्थ एवढ्या समाज विरोधी मग युवा पिढी बर्बाद करणारा हा गुन्हा असताना तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, तुमची चमकेगिरी टमकुगिरी करण्यासाठी, वरिष्ठांना काहीतरी केलं मी दाखवण्यासाठी या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचं नाव, मोठ्यांचं नाव घ्यायचं आणि आपली हे भरायचं काम करायचं. त्यामध्ये आरोपी पुढचे पळून गेले असतील या ठिकाणी या गुन्ह्यामध्येच अंधारेंना अटक झाली पाहिजे आणि या दोन व्यक्ती अक्षय गोरे आणि निलेश शिंदे या दोघांना सुद्धा अटक झाली पाहिजे आणि पुढचा तपास झाला पाहिजे आणि यामध्ये दुधाचं दूध आणि पाणी या ठिकाणी झालं पाहिजे आणि गुन्ह्याला मोका लावला पाहिजे, अशी आमची एक शिवसैनिक माजी पोलीस अधिकारी या नात्यानं विनंती आहे.